स्वराज्य पक्षाकडून मुंबईतील आंदोलनासाठी बोटी बुक करण्यात आल्या. बोट व्यावसायिकांना अज्ञातांकडून धमकीचे फोन आल्याची माहिती समोर येते. स्वराज्याच्या आंदोलनाला बोटी न देण्याचा सल्ला या ठिकाणी देण्यात आला आहे. तर स्वराज्य पक्ष छत्रपती संभाजीराजे यांचा आंदोलन करणार आहे. बोटीतून त्या ठिकाणी जाऊन जिथं जलपूजन झालं होतं पंतप्रधान मोदींच्या हस्ते आठ वर्षांपूर्वी छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकासाठी, त्या ठिकाणी कोणतंही काम सुरू झालं नसल्याचा आरोप होतोय आणि त्याच पार्श्वभूमीवर बोटी घेऊन गेटवे ऑफ इंडिया मधून हे सर्व कार्यकर्ते हे जाणार आहेत समुद्रामध्ये, अरबी समुद्रामध्ये. मात्र बोट बुक करणाऱ्या ज्यांच्याकडून बोटी बुक केल्या जातात त्या व्यावसायिकांना धमकीचे फोन येत असल्याची माहिती आहे. स्वराज्याच्या आंदोलनाला बोटी न देण्याचा सल्ला दिला जातोय. पोलीस प्रशासनाच्या मदतीनं व्यवसाय बंद करण्याची धमकी सुद्धा दिली जाते. त्यामुळे आता हे धमकी देणारे नेमके कोण असा सवाल या ठिकाणी उपस्थित होतोय, जे पोलीस प्रशासनाच्या मदतीनं व्यवसाय बंद करण्याची धमकी देत आहेत. बोट व्यावसायिकाची स्वराज्य पदाधिकाऱ्यांकडे तक्रार पाहायला मिळाली आहे. काही झालं तरी आंदोलन करणारच अशी स्वराज्य पक्षाची भूमिका आहे. दरम्यान ती ऑडिओ क्लिप नेमकी काय आहे ते बघूया, ज्याच्यामध्ये या बोटी बोट व्यावसायिकांना धमकी दिली जाते. स्वराज्य पक्षाला आपल्या बोटी देऊ नये असं सांगितलं जातंय. त्या ऑडिओ क्लिपमध्ये नेमकं काय आहे, कशा पद्धतीने धमकी दिली जाते ते ऐकूयात.
हा साहेब, बोला की.
हा साहेब, तर तुम्ही ते अं, हे करा, तुम्ही माणसाला बोला, मी ते पैसे रिटर्न घेऊन जायला सांगा, ऑफिसमध्ये आहेत ते.
अहो, पैशाचा विषय काय साहेब, तुम्हाला पोलीस डिपार्टमेंट सांगाल ना की बाबा हो यांच्या.
नाही नाही साहेब, नाही, कारण आम्ही आमचे अ, पोलीस डिपार्टमेंट सांगितलं, आमचे कोणी बोटवाले बोट द्यायला तयार नाही आहेत. ते काल त्यांना सगळ्यांना इथं हे दिलेलं आहे, बोट चौकीला बोलवून त्यांना सगळ्यांना हे केलेलं आहे, कोणी बोट इथे द्यायचं नाही, बोट चालवायची पण नाही.
आपण इथं काय मोगलशाही माजलीत का? आज शिवा शिवाजी महाराजांच्या विषयासाठी आम्ही घेऊन चाललोय.
आता ते आता ते हा, आता ते हा आम्हाला पण हा
आज नरेंद्र मोदी नरेंद्र मोदी स्वतः गेले होते ना बोटीतनं, बाकीची लोक बोटीतनं गेली होतीच ना.
हा
मग आम्ही एवढं काय चुकीचं करतोय?
ते आता हो, पण आता ते हा आम्हाला पण आम्हाला आता मला पण हे नाही, मला तुम्ही ते त्याच्यामुळे मी तुम्हाला तुमच्या आपल्या मराठी माणूस तुम्हाला मी हे केलं.
आम्ही जे करतोय. बरोबर बरोबर. आणि आपण चुकीचं काय करतच नाही ना.
आणि कसं आहे कसं तुम्ही ते.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.